हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगर परिषदेच्या आठ वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच भटक्या कुत्र्यांच्या नसबंदीची मोहीम यशस्वी झाली आहे. शहरातील तब्बल चारशे एक्केचाळीस कुत्र्यांचं लसीकरण पूर्ण झालंय. छत्रपती ग्रुपचे अध्यक्ष प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपर्क प्रमुख सौरभ खोत यांच्या पाठपुराव्याला यश येऊन ही मोहीम राबवण्यात आली. हातकणंगले तालुक्यातील हुपरी शहरात गेल्या अनेक वर्षांपासून मोकाट आणि भटक्या कुत्र्यांची समस्या गंभीर बनली होती. अखेर प्रशासकीय स्तरावर ठोस उपाययोजना करण्यात आली आहे. नगरपालिका स्थापनेपासून गेल्या आठ वर्षात एकदाही न राबवलेला भटकी कुत्री नसबंदी आणि रेबीज लसीकरण उपक्रम यशस्वीरित्या पूर्ण झाले. या यशस्वी मोहिमेमुळे हुपरीकरांना मोठा दिलासा मिळालाय. हुपरी नगर परिषदेची स्थापना होऊन आठ वर्ष उलटली तरी भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याबाबत प्रशासन उदासीन होतं. ही बाब गांभीर्यानं घेत छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पदाधिकाऱ्यांनी नगर परिषदेला दोन वेळा लेखी निवेदन दिलं होतं. तसंच ग्रुपचे संपर्क प्रमुख सौरभ खोत यांनी जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांकडे दाद मागितली. अखेर या पाठपुराव्याची दखल घेऊन प्रशासनानं ही मोहीम राबवली आणि बावीस नोव्हेंबर ते सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत हुपरी शहराच्या विविध भागात ही विशेष मोहीम राबवण्यात आली. तज्ज्ञ पथकामार्फत एकूण चारशे एक्केचाळीस भटक्या कुत्र्यांवर प्रक्रिया करण्यात आली. नगर परिषद अस्तित्वात आल्यापासून आजवर असा उपक्रम कधीही राबवला नव्हता. वाढत्या कुत्र्यांच्या संख्येमुळे नागरिक आणि शाळकरी मुलांमध्ये भीतीचं वातावरण होतं. मात्र सौरभ खोत यांच्या यशस्वी पाठपुराव्यामुळे हा प्रश्न मार्गी लागलाय.